मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील झाराप झिरो पॉईंट येथे सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे निर्माण झालेला ट्रॅफिक ट्रायंगल स्थानिकांसह प्रवाशांसाठी मोठा धोका ठरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियोजनशून्य कारभारावर नागरिक संतप्त झाले असून येथे कधी मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. झाराप झिरो पॉईंट येथे उड्डाणपुलाचं काम सुरू असल्यामुळे महामार्गाच्या मधोमध बॅरिकेड्स लावून वाहतूक वळवण्यात आली आहे. याच ठिकाणी सावंतवाडीहून कुडाळच्या दिशेने येणारी वाहनं, गोव्याहून कुडाळच्या दिशेने येणारी वाहनं, मुंबई गोवा सावंतवाडीकडे जाणारी वाहनं अशा तीन दिशांनी येणारी वाहनं एकाच ठिकाणी एका अरुंद जागेत एकत्र येत आहेत. या त्रिकोणी बायपासमुळे वाहतुकीचा मोठा गोंधळ निर्माण होत आहे. राष्ट्रीय महामार्गावरून येणाऱ्या वाहनांचा वेग साधारणपणे खूप जास्त असतो. वेगात असलेली ही वाहनं एकाच वेळी या अरुंद वळणावर येत असल्यानं अपघाताची शक्यता वाढली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.